तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वीटी स्वीटी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज जो आहे तो आहे छानपैकी एक पार्सल आलेला आहे, जो माझ्या नवरोबाने माझ्यासाठी काहीतरी बोलवलेलं होतं. ते माहीत नाही काय होतं, पण चला आता मी जेव्हा बघत आहे तर ते पार्सल माहीत नाही होतं काय नेमकं त्यातही आपल्याला काही कळेना, पण ते काहीतरी जे आता सीझन चालू झालेलं आहे, आता लागलेलं आहे उन्हाळा, त्यासाठी काहीतरी स्पेशल असणार असं मला वाटत होतं. सेम निघालं, कारण हे खूप दिवसाचं मी ठरवलं होतं की मला आता घ्यायचं आहे म्हणून, कारण हे जे आता कॉटनचे कपडे आहेत तेच आपल्याला कम्फर्टेबल वाटते, तेही उन्हाळ्यामध्ये. तर चला बघू आपण कसं आहे. कलर तर छान होता, एकदम छान लाईट वेट कलर होता, पण मला थोडं वेगळं वाटत होतं, कारण मी आतापर्यंत असा म्हणजे हे घातलेलं नाही. मला कसं ते वेगळं लोअर टाईपचं असलं तर ते छान वाटते. तरी पण चला असो, आपण जर कोणाही आपल्याला काही दिलं तर आपण त्याला काही नाही करत, त्यासाठी छान आहे. ओके, तर बघा मी घातल्यानंतर तो आला मला फिटिंगला वगैरे खूप मस्त आला होता. बघू शकता तुम्ही पण, खूप छान आहे. आणि 400 समथिंग असं काहीतरी, 490 असं काहीतरी आहे तो, त्याची प्राईस मलाही काही कन्फर्म माहीत नाही आहे. ठीक आहे, अशीच नवीन नवीन ब्लॉग बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब नक्की करत जा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
Hello friends, good morning. बघा आता छानपैकी मी रील बनवू शकते आणि रीलसुद्धा अपलोड करू शकते. तर बघा रिंग लाईट, हो thank you. बघा मी त्या दिवशी गेली होती, कारण माझा 2 दिवस होता माझा फोन बंद, कारण फोनमध्ये काहीतरी खराब म्हणजे त्याचा डिस्प्लेच खराब झाला होता. त्यानंतर मग मी त्याला रिपेअर करायला टाकला, ते झालं. आणि नंतर मग अजून पुन्हा एकदा काय झालं, घरी परत आणला आणि त्याची चार्जिंगच होईना. मग घरी आली संध्याकाळी, मग अजून गेली, त्यांना सांगितलं, त्यांनी व्यवस्थित करून दिलं. अजून दुसऱ्या दिवशी माहीत नाही काहीतरी प्रॉब्लेम आला होता. तर 2 दिवस माझा फोन ऑफ होता आणि त्यामध्ये मी माझा ब्लॉग बनवू शकले नाही, रीलसुद्धा अपलोड नाही करू शकले, त्यासाठी सो सॉरी. तर चला आजचा ब्लॉग आहे छानपैकी बघा, जो माझ्या नवरोबांनी मला जो ड्रेस गिफ्ट केलेला आहे तो दाखवते. असा आहे सिम्पलसा, ठीक आहे. कारण आता लागले उन्हाळ्याचे दिवस आणि आता कॉटन घालायला पाहिजे, म्हणून त्यासाठी त्यांनी बोलवलेला. आणि बाहेर लावलेला आहे रिंग लाईट, कारण मी व्हिडिओ वगैरे बनवले, आता रील अपलोड केलेली आहे. आणि मी यावर कशी दिसत आहे ते कमेंटमध्ये सांगा. त्याचा कपडा छान आहे म्हणा, बाकी दुसरं काही नाही, छान आहे, सॉफ्ट आहे. आता धुतल्यावर त्या अजून नरम पडणार, छान पडणार. तर चला काल रात्रीचा तर विचारूच नका, काल रात्री जो मी ब्लॉग बनवला होता थोड्या वेळसाठी एवढी बिझी होती काल ना, खूप जास्त संध्याकाळी, कारण मला जायचं होतं डीमार्टमध्ये, तिकडून आल्याच्या नंतर लगेच करायचं होतं स्वयंपाक, 10 वाजले होते, झोपायचं होतं. म्हटलं आता केव्हा एडिट करणार ब्लॉग, तर मग नाही केला, त्यासाठी सकाळी केला, जो आज मी अपलोड करणार आहे.